तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड मार्गावर पेट्रोल पंपानजीक इर्टिगा कार आणि दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये राहुरी फॅक्टरी येथील रंगनाथ गंगाधर आरंगळे वयवर्षे 61 यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना आज सकाळी घडली आहे. शिर्डीकडून शनी शिंगणापूरकडे परराज्यातील भाविक घेऊन चाललेल्या MH 20 FG 7027 या इर्टिगा कारनं दुचाकी क्रमांक MH 17 AS 1622 हिला जोराची धडक दिली. तर या धडकेमध्ये दुचाकीस्वार राहुरी फॅक्टरी वृंदावन कॉलनीजवळील आरंगळे वस्तीवरील रहिवाशी रंगनाथ गंगाधर आरंगळे वयवर्षे 61 यांचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकीवर पाठीमागे बसलेले शंकर रामचंद्र शिंदे हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर राहुरी शहरातील लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघातानंतर इर्टिगा कारनं 3 ते 4 पलटी खाल्ल्या. या इर्टिगा कारमधील ओडिसा राज्यातील सुस्मिता संतोष पुष्टी ह्या जखमी झाल्या असून त्यांच्यावर राहुरीमध्ये लाईफ इन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनास्थळी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे आणि पप्पू कांबळे यांच्या मदतीनं रंगनाथ आरंगळे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेला, तर जखमींना पुढील उपचारासाठी दाखल केलं गेलंय. अपघातस्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल बाबासाहेब शेळके यांनी धाव घेतली आणि पंचनामा केला. राहुरी फॅक्टरी येथील मयत रंगनाथ आरंगळे यांच्या पश्चात पत्नी, 3 मुलं, 2 मुली, जावई, सुना, नातवंड असा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कामासाठी ठिकठिकाणी एका बाजूला खोदला गेलेला असून एकेरी वाहतूक सुरू आहे. नगर मनमाड रस्त्याचं काम अतिशय संथगतीनं आणि निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे. दुरुस्त केलेल्या रस्त्यावर पहिल्याच पावसानं ठिकठिकाणी खड्डे पडलेत. या रस्त्यावर अनेक निष्पापांचे बळी गेलेत. आणखी किती बळी हा रस्ता घेणार असा सवाल युवा नेते सुजित सुरेश वाबळे यांनी विचारलाय आणि या ठेकेदारावर कडक कारवाई करावी अशीही मागणी केली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.